पंजाबचे माजी उपमुख्यमंत्री सुखबीरसिंग_बादल यांच्यावर हल्ला झाल्याची घटना समोर येत आहे. अमृतसरमध्ये ही घटना घडली आहे. सुखबीर सिंह यांच्यावर गोळीबार करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र सुदैवाने ते या हल्ल्यात सुखरूप बचावले आहेत. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतला असून त्यांच्याकडील पिस्तूल देखील जप्त केले आहेत. सुवर्ण मंदिरात ही घटना घडल्याने एकच खळबळ उडाली असून सुरक्षिततेत मोठी चूक असल्याचे या ठिकाणी बोलले जात आहे. पंजाबचे माजी उपमुख्यमंत्री सुखबीरसिंग_बादल यांच्यावर पिस्तुलाने गोळ्या झाडण्यात आल्या. अमृतसरमध्ये ही घटना घडली आहे. सुखबीर सिंह यांच्यावर गोळीबार करण्यात आलाय, मात्र सुदैवाने ते या हल्ल्यात सुखरूप बचावले आहेत. शिरोमणी अकाली दलाचे नेते सुखबीरसिंह_बादल अमृतसर येथील सुवर्ण मंदिराच्या बाहेर दरबान म्हणून शिक्षा भोगत आहेत. त्याचवेळी हल्लेखोर तिथे आले आणि त्याने बादल यांच्यावर पिस्तूल रोखली. हल्लेखोराने पिस्तूल रोखताच बादल यांच्या भोवती असलेल्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना घेरण्यात आलं. काहींनी हल्लेखोरांना पकडले, मात्र हल्लेखोराने तरीसुद्धा गोळ्या झाडल्या. सुदैवाने सुखबीरसिंह_बादल हे सुखरूप बचावले आहेत. तरीही त्यांच्या सुरक्षेत ही मोठी चूक असल्याचं मानलं जातंय.